खुद्दार आहे, गद्दार नाही आहे. आमच्या पक्षामध्ये गेले ते कावळे, राहिले ते मावळे. आम्ही शिवसैनिक फक्त मातोश्रीचा आदेश पाळणारे आहोत. बोललो म्हणजे काळ्या दगडावरती ती भगवी रेष असते. त्या माध्यमातून या तारखेला जनता आणि शिवसैनिक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा शिवसेना फ्रंट फुटवर जाऊन पावनखिंड लढवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो.
नमस्कार, मी तेजस फडके, shirurtaluka.comच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या शिरूर हवेलीमध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि साहेबांची राष्ट्रवादी विरुद्ध दादांची राष्ट्रवादी असा इथं संघर्ष पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख पोपटराव शेलार. मला सांगा, आत्ता सध्या दोन राष्ट्रवादीमध्ये संघर्ष चालू आहे आणि आत्ताचे अशोक पवारांच्या विरोधात जे उमेदवार आहेत माऊली कटके, हे सुरुवातीला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते आणि त्यांनी आत्ता ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.
महत्त्वाचं म्हणजे माऊलीआबा कटके आता कुठल्याही पदावर नव्हते. 6 महिन्यापूर्वीच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे शिरूर हवेली आणि खेड आळंदीचे जिल्हाप्रमुख अशोकराव खांडेबराड यांना करण्यात आले. पक्षाला ज्यावेळेला जाणीव झाली की हे कुठल्याही क्षणी पक्ष सोडू शकतात, तर हे पक्षाने यांच्याकडे कुठलीही पदं ठेवली नव्हती. मी त्यांच्याबद्दल एवढंच बोलेल की आमचे संपर्क प्रमुख सचिनभाऊ आहेर, आमचे रवींद्र मिर्लेकर साहेब आणि आमच्या शिरूर हवेलीचे संपर्क प्रमुख मनोज इशवे यांनी माऊलीआबा कटकेवर फार विश्वास टाकला होता. संघटनेची बांधणी ती चांगली करतील, संघटना मोठी करतील, परंतु त्या आशेवरती पाणी फिरलं आणि शेवट जे व्हायचं ते झालं. मगाशी एका चॅनलवर बोलताना मी म्हणलं, हम खुद्दार आहे, गद्दार नाही आहे. आमच्या पक्षामध्ये गेले ते कावळे, राहिले ते मावळे. आम्ही शिवसैनिक फक्त मातोश्रीचा आदेश पाळणारे आहोत. आम्हाला मातोश्रीचा आदेश आल्यानंतर शिवसैनिक कुठल्या गोष्टीत तमा बाळगत नाही. आम्ही आमच्या रक्तामध्ये ती भिनलेलं म्हणजे भगवं रक्त आहे आमचं. आम्ही एकदा बोललो म्हणजे काळ्या दगडावरती ती भगवी रेष असते. त्या माध्यमातून हे आले काय आणि गेले काय, येणाऱ्या 20 तारखेला जनता आणि शिवसैनिक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अशोक पवार यांनी एका गावात स्टेटमेंट करताना सांगितलं की जसे आयात उमेदवार म्हणून आढळरावांचे जनतेने हाल केले, तसेच हाल येत्या 20 तारखेला माऊली कटके यांची जनता करणार आहे. काय वाटतंय तुम्हाला?
आज जास्त न बोलता आम्ही सर्व शिवसैनिक वज्रमुठ बांधून अशोकराव बापूराव पवारांच्या पाठीमागे खंबीरपणे महाविकास आघाडीमध्ये उभे. माननीय शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी अशोक बापूंना शिवसेना फ्रंट फुटवर जाऊन पावनखिंड लढवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो.
आपण पाहिलं असेल की अशोक पवारांनी जे स्टेटमेंट केलं होतं की आयात उमेदवार म्हणून माऊली कटके यांचे जसं आढळरावांचे जनतेने हाल केले आणि त्यांना निवडणुकीत धडा शिकवला, तसे माऊली कटके यांनाही जनता धडा शिकवेल. शिवसैनिक हे कडवे आहेत आणि शिवसैनिक त्यांचा उपद्रव मूल्य काय ते येत्या इलेक्शनमध्ये दाखवतील.